मी जनरल एक्झाम्पल देतो, असंच एक आहे, मस्त आहे. मी एका बँकेत पूर्वी होतो, तर तिकडे मी एक केस रिजेक्ट केली होती फॉर फ्रॉड. आम्हाला तो घोटाळा दिसला होता आणि आम्ही त्यांना लोन देणं नकारलं. 2 का 3 वर्षानंतर मी माझा प्रोफाईल दुसऱ्या एका बँकेमध्ये शिफ्ट केला होता. तिथे परत तोच माणूस तो आला आणि तीच फाईल माझ्याकडे परत आली. मी त्याला म्हणलं मला परत त्याला भेटायचं आहे आणि त्याने मला बघितल्याबरोबर तो परत ती फाईल घेऊन तसं तसं पाठी निघाला, कारण आम्ही त्याला आधीच पकडलं आहे. त्या बँकेमध्ये मी त्याला ब्लॅकलिस्ट केलं होतं, कारण त्याचे इलेक्ट्रिसिटी बिल्स फ्रॉडलंट होते, फॅक्टरीचे जे फॅक्टरीमध्ये लोकं दाखवतो ती पण खोटी होती. म्हणजे त्याने दाखवलं होतं 100 कामगार माझ्याकडे करतात, पण मी जेव्हा शनिवारी फॅक्टरीच्या टायमाला न सांगता गेलो होतो त्याच्या फॅक्टरीमध्ये 3 लोकं पण नव्हती, 100. आणि मी त्या बाहेर त्या चहाच्या टपरीवाला विचारलं की ये फॅक्टरी में कितने लोग है, क्या है, तो ये तो बंद रहता है वो. तो फिर हम जब आए थे वो आज जब वो बैंक वाले आते हैं तो खुलता है, उसके बाद बंद हो जाता है. असंच एक अजून एक सोपं उदाहरण आहे. दिल्लीची केस होती एक, म्हणजे नॉर्थ इंडियामध्ये. मी असंच गेलो होतो आणि सगळ्यांनी सांगितलं ही अप्रतिम कंपनी, यांचा नंबर्स पण चांगले आहेत, प्रॉफिट पण सुंदर आहे. जेव्हा एवढी तारीफ करतात ना तेव्हा आपण 2 पावलं पाठी जाऊ. तर मी म्हटलं ठीक आहे, एक काम कर. मी त्याला तेच सांगणार होतो की मला तुझ्याबरोबर बोलायचं नाही, मला वेगळं बोलायचं आहे. ह्यावेळी मी विचार काय केला, मी स्वतः जात नाही, मी माझ्या एका टीम मेंबरला सांगितलं की तू असं त्याच्याशी फोन कर किंवा भेटून ये, असं सांग तुला हा धंदा चालू करायचा आहे आणि तुला ह्या माणसाबरोबर धंदा करायचा आहे असं सांग. त्याला आम्ही सीडिंग एक्सरसाइज म्हणतो, पण त्याला ओळख देऊ नको, तू बँकेचा माणूस. तर तो त्याच्याकडे गेला आणि त्याने सांगितली, ओळख केली, चांगली ओळख केली, गप्पा मारता मारता, आणि सांगितलं मला ना ह्या कंपनीबरोबर आता एक हे करायचं आहे असं आहे, तर तुम्ही त्यांचे टॉप 5 बायर आहात, टॉप 5 सप्लायर आहात, असं ते आहेत, मला त्यांच्याकडनं कळलं आहे. तर म्हणलं हो हो आहे मी त्यांचं तसं. आणि तोही चांगल्यापणे बोलला. हां, तर मला एक विचारायचं होतं, त्यांचं पेमेंट टायमावर येतं का हो? असं कधी कधी येतं, म्हणजे असं म्हणजे म्हणजे तो देत नाही टायमावर, हा तो फार क्रेडिट वाढवतो आपलं. पण ह्याच माणसाचं माझ्या लोकांना रेफरन्स चेक Perfect होता, 100% होता.
Reference check.
तर मी म्हटलं आणखीन काय कळलं? तो बोलता बोलता तो म्हणाला कधी कधी जेव्हा मार्च महिना येतो ना तेव्हा मलाच त्याला क्रेडिट द्यावं लागतं. म्हणजे वेंडर
बायरलाच क्रेडिट
क्रेडिट देतो, हे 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 मला कळलं नाही कसं, हे लॉजिकच कळलं नाही मला. तेव्हा मी त्यांना मग हे सगळं इन्फॉर्मेशन अशी गोळा केल्यानंतर आम्ही आमचा रिपोर्ट बनवला की हे काहीतरी दाल में कुछ काला है, क्लिअरली हे दिसत होतं आणि हे आमचा रिपोर्ट आहे, आता डिसाईड करा कसं काय करायचं पुढे.
झोल.
ऑफकोर्स ते केस मग रिजेक्ट झाली.